मला कोणत्याही सत्ताधाऱ्याकडून फोन नाही, तेजस्वी यादव यांनी विनोद घोसाळकरांचा दावा खोडला. मराठीचा अभिमान मिरवणारे चेहरे कुठे लपले, हिंदी सक्तीवरून मनसेची बॅनरबाजी. मराठी माणसासाठी पायही चाटू, वेळ पडल्यास मराठी माणसासाठी पाय छाटू सुद्धा, राज ठाकरेंचा जुन्या भाषणाची क्लिप होतीये व्हायरल. शेतकऱ्यांसाठी योग्य वेळी कर्जमाफी होईल, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचं आश्वासन. शेतकऱ्यांना फसवू नका, महाराष्ट्र माफ करणार नाही, राजू शेट्टी यांचा मुख्यमंत्र्यांना इशारा. आंतरराष्ट्रीय योग दिनानिमित्त पंतप्रधानांचा योगाभ्यास. विशाखापट्टणममध्ये 5 लाख लोकांसोबत नरेंद्र मोदींनी केला योगाभ्यास. पुण्यात मुख्यमंत्र्यांचा भक्ती योग, वारकऱ्यांसोबत फडणवीसांनी केला योग. नाशिकच्या गंगापूर धरणामधून विसर्ग, गोदावरीच्या नदीत पाणी पातळीत लक्षणीय वाढ, नदीकाठच्या गावांना सतर्कतेचा इशारा.